राज्यामध्ये तापमानाचा पारा वाढत असून उष्माघाताच्या रुग्णसंख्येमध्येही वाढ होत आहे. एप्रिल महिन्यात उष्माघातामुळे तिघांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे तिघेही नागपूरमधील आहेत. तसेच मागील दोन महिन्यात उष्माघाताचे एकशे एक रुग्ण आढळले असून मार्चपेक्षा एप्रिल महिन्यात रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. मार्चमध्ये तीस रुग्ण आढळले होते, तर एप्रिल महिन्यात एकाहत्तर रुग्णांची नोंद झाली आहे. दरम्यान शेतात काम करणाऱ्या तरुण शेतकऱ्याचा उष्माघाताने मृत्यू झाल्याची घटना शेवगेदारणा, तालुका व जिल्हा नाशिक येथे शुक्रवारी दुपारी घडली. जगदीश रघुनाथ कासार, वय त्रेचाळीस वर्षे असे या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. जगदीश कासार शेतात नवीन जलवाहिनीचे काम करीत होते. दुपारच्या सुमारास त्यांना कामाच्या ठिकाणी शेतातच उलट्यांचा त्रास झाला. त्यानंतर सायंकाळी उलट्यांचा त्रास वाढल्याने त्यांना प्रथम पळसे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती जास्तच खालावल्याने त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असला तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बातम्या पाहायला विसरू नका.